नमस्कार श्रोते हो, Soneri_Paan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत लग्नाची बेडी या कथेचा भाग पाचवा. मागच्या भागात आपण वाचले, मानसी आणि अनिकेत मनापासून एकमेकांना पसंत करतात आणि अनिकेत मानसीचे स्वप्न करण्याची जबाबदारी घेतो. आता पुढे. लग्नाचा दिवस उजाडला. सगळ्यांची गडबड चालू होती. मानसी नवरीच्या रूपात खूप खुलून दिसत होती. सगळे कार्यक्रम छान पार पडले. मानसीच्या बाबांनी खूप थाटात तिचे लग्न लावून दिले होते. सासरी पण मानसीचे पहिले दिवस मजेत गेले. पूजेचे घरातील सगळे कार्यक्रम झाल्यावर अनिकेत आणि मानसी बाहेर फिरून पण आले होते. अनिकेतने सांगितल्याप्रमाणे मानसी सगळे काही घरच्यांच्या मनासारखे वागत होती. त्यामुळे लवकरच ती सगळ्यांची लाडकी झाली. तिलाही घरातल्या प्रत्येक व्यक्तीबद्दल प्रेम, आदर वाटू लागला होता. त्यामुळे आता तर त्यांना दुखावून काही करण्याचा विचारही तिच्या मनात येत नव्हता. असं असले तरी तिची जॉब करण्याची, स्वतःच्या पायावर उभी राहण्याची इच्छा काही कमी झाली नव्हती. ती अनिकेतवर विश्वास ठेवून होती. इकडे अनिकेतलाही मानसीच्या स्वप्नांची जाणीव होती. त्याच्या घरच्यांना तिने इत किती प्रेमाने आपलेसे केले हे त्याला माहीत होते. पण तिच्या जॉबचा विषय कसा काढावा हेच त्याला समजत नव्हते. तो योग्य वेळ येण्याची वाट पाहत होता. एक दिवस अनिकेत ऑफिसमधून घरी आला. त्यावेळी मानसी फोनवर मैत्रिणीशी बोलत होती. कॉंग्रॅच्युलेशन्स स्मिता, खूप छान वाटले ऐकून की तू आज जॉईन झालीस. Thank you Mansi. Mansi, तू पण ये ना पार्टीला, मज्जा करू आपण, स्मिता मानसीला म्हणाली. सॉरी स्मिता, मला नाही जमणार यायला, तुम्ही एन्जॉय करा, असे म्हणून मानसीने फोन ठेवला. आता मानसी अजूनच उदास झाली होती. अनिकेतने हे सगळे ऐकले होते. मानसी खिडकीच्या बाहेर बघत उभी होती. अनिकेतने मागून येऊन तिला मिठी मारली. त्यामुळे तर मानसीला अजूनच रडू कोसळले. अनिकेत तिला आपल्या आपल्याकडे वळवले आणि तिच्या गालावर ओघळलेले अश्रू पुसत तो तिला म्हणाला, माझ्या सगळे लक्षात आहे, अजून थोडे दिवस वाट बघ, असे म्हणून तिच्या कपाळावर ओठ टेकवत त्याने तिला आपल्या मिठीत घेतले. त्याच्या मिठीत मानसीही सुखावली, पण तरीही एक विचित्र विचार तिच्या मनात चमकून गेला. अनिकेतची ही मिठी माझ्या पायातील बेडी तर नाही ना होणार? थोड्याच वेळात घरातील सगळे जेवणासाठी डायनिंग हॉलमध्ये जमले होते. मानसीचा उदास चेहरा बघून मोठ्या काकांनी तिला विचारले, मानसी, अनिकेत ओरडला का तुझ्यावर? तू काही म्हणाला असेल तर सांग, चांगला कान खेचतो त्याचा.
काका, मी कशाला तिला ओरडेल, अनिकेत म्हणाला. अरे मग तिचा चेहरा का पडलाय? काकांनी परत विचारले. काही नाही काका, ते आज जरा मी थकले आहे, मानसी म्हणाली. तेवढ्यात अनिकेतचा फोन वाजला. हॅलो, काय, कधी? हो ठीक आहे, पोहोचतो मी पण. एवढे बोलून त्याने फोन ठेवला. काय रे, काय झाले? मोठ्या काकूंनी चिंतेने विचारले. माझ्या एका मित्राचा ॲक्सिडेंट झाला आहे, त्याला हॉस्पिटलमध्ये नेले आहे, मला लगेच निघावं लागेल, असे म्हणून तो उठला. अरे हो, पण आधी जेवण तर कर. नकोय मला जेवायला, लवकर गेले पाहिजे, मला यायला उशीर होईल. एवढे बोलून अनिकेत गेला. बाकीचे सगळेजण जेवण करून आपापल्या रूममध्ये गेले. रात्रीचे बारा वाजले तरी अनिकेत आलेला नव्हता. मानसीलाही झोप येत नव्हती. ती त्याची वाट पाहत बसलेली होती. थोड्याच वेळात अनिकेत आला. मानसीने आल्या आल्या त्याच्यावर प्रश्नांचा बडीमार सुरू केला. काय झालं, कसा आहे आता तुझा मित्र? अनिकेतने काहीच उत्तर दिले नाही. मानसी अनिकेत जवळ आली. तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याला विचारले, अनिकेत, तू काहीच का बोलत नाहीस? ठीक आहे ना तुझा मित्र? He is no more. एवढे बोलून अनिकेत फ्रेश व्हायला गेला. अनिकेतचे ते शब्द ऐकून मानसी तिथेच बेडवर बसली. तिला काय बोलावे ते कळत नव्हते. अनिकेत वॉशरूममधून बाहेर आला आणि म्हणाला, बास झालं आता. अजून मी आता वाट नाही बघणार. उद्याच मी घरातल्या सगळ्यांशी या विचा विषयावर बोलणार. बास, ठरलं माझं. काही झालं तरी मी तुला नाही, फक्त तुलाच नाही तर दोघी वहिनींनाही त्यांच्या पायावर उभे करणार. फक्त आता पहाटेची वाट बघतोय. अनिकेत अचानक असे का बोलतो आहे हे मानसीला समजत नव्हते. तिने त्याला विचारले, अरे अचानक हे सगळं का बोलतो आहेस तू आता? समजेल, उद्या तुलाही सगळं समजेल. झोप आता तू, उशीर झालाय. क्रमशः काय बोलायचे असेल अनिकेतला सगळ्यांबरोबर? काय विचार चालू आहेत त्याच्या डोक्यात? वाचूया पुढच्या भागात. श्रोते हो, हा भाग कसा वाटला ते नक्की कळवा. पुन्हा भेटूया लग्नाची बेडी या कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.